मांजरा धरणाची सकाळची अपडेट समोर आलेली आहे. 9 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मांजरा धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर ह्या धरणात पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील महत्त्वाचं धरण म्हणून मांजरा धरणाकडे पाहिले जात आहे. मांजरा धरणामध्ये 9 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास धरणामध्ये पाण्याचा जिवंत साठा दलघमीमध्ये 133.301 मिलीमीटर इतका झाला होता. ह्याचबरोबर जिवंत पाणी साठा टक्केवारीमध्ये म्हणजेच मांजरा धरण हे 75.33% इतकं भरलेलं होतं. 9 सप्टेंबरच्या अपडेटनुसार मांजरा धरण हे 75.33% इतकं झालेलं आहे. ह्याचबरोबर मांजरा धरणामध्ये पाण्याची जी येणारीची आवक आहे ती प्रति तासाला 43.43 क्युसेस इतकी येत आहे. तर 24 तासामध्ये मांजरा धरणामध्ये 1534 क्युसेस इतकी पाण्याची आवक येत आहे. आज 9 सप्टेंबर आहे. सकाळच्या 6 वाजण्याच्या अपडेटनुसार मांजरा धरण हे 75.33% इतकं भरल्याची अधिकृत माहिती संबंधित मांजरा धरणातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.